वर्षात पदार्पण करत आहे. माझ्या आयुष्यामधल्या सर्वात सुंदर जर मला गिफ्ट काय मिळालं असेल तर आपल्या या शाखेने दिलेलं हे नियोजन आहे. माझ्या आयुष्यातलं, मी आतापर्यंत माझ्या आयुष्यातलं एक वाढदिवसानिमित्त जे मला सुंदर गिफ्ट मिळालं असेल तर आपल्या माध्यमातून या ठिकाणी मिळालेलं आहे असं मी समजतो. मित्रांनो, वारंवार या ठिकाणी असं बोलत होतात की भविष्यातला आमचा भावी नगरसेवक आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी आवर्जून सांगेन, मी नगरसेवक होईन नाही होईन तो वेगळा भाग आहे, पण तुमच्या सर्वांचा एक हक्काचा माणूस म्हणून आयुष्यभर तुमच्या सोबत असेल एवढी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. तसेच मी या ठिकाणी सांगतो या
भविष्यातील भावी नगरसेवक म्हणून माझा नेहमीच नामोल्लेख केला जातो. भविष्यात नगरसेवक होईल ना होईल, तुमच्या सर्वांचा हक्काचा म्हणून शेवटच्या श्वासापर्यंत काम करीत यशवंतनगरचा कायापालट करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे भावनिक वक्तव्य आरपीआयचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांनी वह्या वाटपाच्या कार्यक्रमात बोलताना केले. ते पुढे म्हणाले की गावाला चांगल्या दर्जावर पोहोचवण्यासाठी नगरपालिकेत नगरसेवक म्हणून जायला हवं असे नाही तर IPS IAS उद्योजक घडवण्यासाठी विद्यार्थ्यांना मदत करणार आहे. मात्र विद्यार्थ्यांनीही अभ्यास करण्याचे आवाहन प्रमोद महाडिक यांनी केले. जिल्ह्यातील गोरगरीब लोक विद्यार्थ्यांना मदत करणारे आरपीआयचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांचा गुरुवारी वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रमोद महाडिक यांच्या सर्व पक्षाच्या नेत्यांशी जिव्हाळ्याचे संबंध असल्याचे सकाळपासूनच कार्यालयात शुभेच्छा देण्यासाठी रीघ लागलेली होती. संध्याकाळी यशवंतनगर येथील विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम कार्यकर्त्यांनी आयोजित केला होता. याप्रसंगी प्रमोद महाडिक यांचे जोरदार स्वागत करीत महिलांनी औक्षण केले. याप्रसंगी आरपीआय कर्जत तालुका अध्यक्ष हिरावण गायकवाड, कोकण युवक सचिव जीवन गायकवाड, युवक रायगड जिल्हा सचिव ॲडव्होकेट सुशील गायकवाड, खोपोली शहर अध्यक्ष नितीन वाघमारे, युवक शहर अध्यक्ष रुपेश रुपवते, सुधागड युवक अध्यक्ष निशांत पवार, ज्येष्ठ नेते अरुण सदाफुले, सिद्धार्थ गायकवाड, लखन पवार, प्रवीण महाडिक उपस्थित होते. एक दिवस असा होता की गावात शालेय वस्तूंचे वाटप असले की प्रमोद महाडिक या रांगेत बसलेला असायचा. परंतु जिद्द बाळगल्यावर माणसाची परिस्थिती कशी बदलते याचं उत्तम उदाहरण म्हणजे प्रमोद आहे. आज तो समाजासाठी प्रामाणिक कार्यकर्ता असल्याचे यशवंत नगरवासियांना अभिमान असल्याचे कार्यक्रमाच्या प्रास्ताविकातून अरुण सदाफुले यांनी बोलतानाच प्रमोद महाडिक यांचे डोळे पाणावले. आरपीआय पक्षाचे युवक रायगड जिल्हा सचिव ॲडव्होकेट सुशील गायकवाड, युवक शहर अध्यक्ष रुपेश रुपवते यांनीही मनोगत व्यक्त करीत शुभेच्छा दिल्या. समाजातील गोरगरिबांना मदत करण्याचे संस्कार आईवडिलांनी केले आहे, म्हणूनच मी यशवंत नगरवर आईवडिलांसारखं प्रेम करीत असून भविष्यात नगरसेवक होईल ना होईल, तुमच्या सर्वांचा हक्काचा म्हणून शेवटच्या श्वासापर्यंत काम करेल असा विश्वास प्रमोद महाडिक यांनी बोलताना व्यक्त केला आहे.
महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त आपण यशवंतनगर आरपीआय शाखा यांच्या माध्यमातून कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाला आजच्या या ठिकाणी खूपच एक आनंदाचा दिवस आहे, कारण पूर्वी एक दिवस असा होता की या मुलापैकी बसलेल्यापैकी असाच एक प्रमोद महाडिक या ठिकाणी होता.
हे जे लहान मुलं बसलेले आहेत त्यांच्यापैकीच प्रमोद महाडिक एक सुद्धा असाच एक दिवस होता, आम्ही त्याला असंच बघत होतो. माणसाची प्रगती कशी होते ते एक ज्वलंत उदाहरण आपल्या समोर आहे. विश्व शून्यातून विश्व निर्माण करण्यासारखी एक गोष्ट घडवलेली आहे. एक यशस्वी उद्योजक आणि यशस्वी कार्यकर्ता आहे. कारण समाजामध्ये काम करताना कार्यकर्ता हा प्रामाणिक असला पाहिजे. प्रामाणिक म्हणजे समाजाला जे हवंय असं असतं ते देणारा कार्यकर्ता पाहिजे, समाजाच्या नावावर खाणारा कार्यकर्ता नको आहे. तसाच आमचा प्रमोद महाडिक एक आदर्श कार्यकर्ता आहे. म्हणून जास्त न बोलता मी हे
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.